नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. त्यानंतर 5 डिसेंबर रोजी नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. शपथविधीनंतर अनेक दिवस मंत्रिमंडळाचा विस्तार रखडला होता. मात्र या मंत्रिमंडळाच्या विस्ताराकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. अखेर हिवाळी अधिवेशनाच्या एक दिवस आधी मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये एकूण 39 मंत्र्यांनी शपथ घेतली, ज्यामध्ये 33 कॅबिनेट तर 6 राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. यामध्ये भाजपच्या सर्वाधिक 19 मंत्र्यांनी शपथ घेतली, शिवसेनेच्या 11 तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या 9 मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. दरम्यान या मंत्रिमंडळ विस्ताराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंत्रिमंडळ विस्तारात अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे अनेक अनुभवी नेत्यांचा पत्ता कट झाला आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांचा देखील समावेश आहे. यावेळी छगन भुजबळ यांना देखील मंत्रिमंडळात स्थान मिळू शकलं नाही, त्यामुळे ते चांगलेच नाराज झाले आहेत. त्यांनी आपली नाराजी उघडपणे अनेक वेळा बोलून देखील दाखवली आहे. अजित पवार यांनी जेव्हा राष्ट्रवादीतून बंड केलं तेव्हा त्यांच्यासोबत छगन भुजबळ हे देखील होते. अजित पवार यांच्यासोबत तेव्हा ज्या 8 मंत्र्यांनी शपथ घेतली होती त्यामध्ये छगन भुजबळांचा देखील समावेश होता. मात्र त्यांना यावेळी या नव्या मंत्रिमंडळात स्थान मिळू शकलेलं नाहीये. भुजबळ नाराज असतानाच आता आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे खातेवाटपानंतर नाशिकमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निवासस्थानाबाहेर त्यांच्या कार्यकर्त्यांकडून कोकाटे यांच्या स्वागताचे बॅनर लावण्यात आले आहेत. मात्र या बॅनरवरून भुजबळांचा फोटो गायब आहे. तर त्यांच्याऐवजी भुजबळ यांचे कट्टर राजकीय विरोधक असे ओळख असलेल्या सुहास कांदे यांचा फोटो लावण्यात आलेला आहे. त्यामुळे सध्या या बॅनरची जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान दुसरीकडे छगन भुजबळ हे देखील नाराज असल्याचं समोर येत आहे. यावेळी त्यांना मंत्रिमंडळात संधी मिळू शकलेली नाही, यावरून भुजबळांनी नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांना मी मंत्रिमंडळात पाहिजे होतो, मात्र मला कोणी डावललं त्याचा शोध घ्यावा लागेल, असं देखील छगन भुजबळ यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.